नमस्कार, मी गोरक्षनाथ बांडे मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अ, नदीला आलो आहे. इकडं बघ, मस्त चिचाच्या झाडात बघू शकता तुम्ही, तोंडाला पाणी आलाय, पाडायला लागला चिचा. तर एक दोन तोडतो, खातो मस्त. तर मित्रांनो पाय, ही चीज किती मोठी आहे. इकडे दोन चिचा ती, तर तिची सावली किती मस्त आहे या मुळा नदीला, पहा बरं. तर मित्रांनो, मुळा नदीचं पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे मित्रांनो. तर स्वच्छ पाणी कुठून आहे तर अं, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आंबीतपासून तर खाली शेलतपर्यंत मस्त स्वच्छ पाणी, एकदम निताळ, त्याच्या क्षार कमी येते, मस्त पिण्यासाठी चांगला पाणी मित्रांनो. तुम्ही येऊ शकता, मुळा नदीचा पाणी पिऊ शकता. तर मित्रांनो, किती भारी वाटतंय पहा बरं, या चिचाच्या झाडाखाली किती गार सावली, थंडगार. तर मित्रांनो, आज मी मस्त शेळ्या चारायला आलो इकडं, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एक वेळ भेट द्या मुळा नदीला, मस्त पाणी पिण्याचा आनंद लुटा. मस्त इकडं पण निसर्गरम्य वातावरण आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अं, मला एवढंच सांगायचे का वरती दोन धरणं आहेत मित्रांनो, एक आंबे धरण, एक कोतळ धरण. तर मित्रांनो, एकदम एकदम म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये येते. तर तुम्ही आहे ना एक बार येऊन त्या धरणाला भेट द्या. आणि मित्रांनो, मी ना एक दिवस फिरायला गेलो ना, ते धरणं तुम्हाला आहे ना आयुष्य आपल्या चॅनलला दाखवणार आहे मित्रांनो. तर अवश्य तुम्ही चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.